नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru educational services, Gadchiroli, Chandrapur आणि नागपूर. आज विद्यार्थी मित्रांनो, स्पेशली व्हिडिओ घेऊन येतोय तो म्हणजे छत्तीसगड राज्यामध्ये MBBSची संधी. विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये MBBSला प्रवेश मिळणं अवघड वाटत आहेत आणि रिपीट करण्याची तयारी नाही आहेत, तर अशा मुलांनी प्लान बी म्हणून आपल्या शेजारचं राज्य म्हणजे छत्तीसगड राज्य तुम्ही ठेवायला काहीही हरकत नाही. तर आज आपण सर्व सविस्तर माहिती बघणार आहोत, ते म्हणजे छत्तीसगड MBBS. बघा विद्यार्थी मित्रांनो, छत्तीसगड राज्यामध्ये एकूण 5 MBBS colleges आहेत. सर्वात पहिले बालाजी, दुसरं शंकराचार्य, तिसरं RIMS, Raipur Institute of Tech Medical Sciences, त्याच्यानंतर रावतपुरा आणि अभिषेक मिश्रा, असे जवळपास 5 मेडिकल कॉलेजेस आहेत. त्यातले जे 2 आहे, अभिषेक मिश्रा आणि रावतपुरा, हे मागून मागच्या वर्षी सुरू झालेले नवीन कॉलेजेस आहेत. रिम्स जे थर्ड नंबर येतो रँकिंगमध्ये, फर्स्ट नंबरवर शंकराचार्य आणि बालाजी या दोघांमध्ये चालू असतं. तर आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना छत्तीसगड हे आपलं शेजारचं राज्य आहे. तिथे जे रजिस्ट्रेशन जी प्रवेश प्रक्रिया जी आहे ते ऑनलाईन आहे. तिथे अदर स्टेटसाठी पण काही मॅनेजमेंट पेड सीट अवेलेबल आहेत. मागच्या वर्षी 2024चा जर तुम्ही रँक बघितला तर तिथे 2,64,530 यापर्यंत आलेला आहे स्टे वॅकंट राऊंडचा. त्यामुळे ज्या मुलांचा ऑल इंडिया रँक 2,64,530च्या वर असेल तर त्यांनी छत्तीसगडच्या प्रवेश प्रक्रियेला इन्व्हॉल्व होणं काहीही हरकत नाही. या प्रवेश प्रक्रियेचं जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि काउन्सिलिंगची गरज असेल तर तुम्ही नक्की कल्पतरूला संपर्क करा. कल्पतरू गेल्या अनेक वर्षापासून छत्तीसगडसोबतच इतर स्टेटचं काउन्सिलिंगचं कार्य करत आहे. आम्हाला सर्व कॉलेजची इत्थंभूत माहिती, प्रवेश प्रक्रियेची, कागदपत्राची इत्थंभूत माहिती आहे. छत्तीसगड राज्यामध्ये प्रवेश प्रक्रियेसाठी काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स असतात, त्याची पण माहिती तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे जर तुम्हाला एक छत्तीसगड राज्यामध्ये MBBS करायची जर इच्छा असेल तर तुम्ही नक्की कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेसला संपर्क करा. एवढंच या प्रसंगी सांगतो. तुम्हाला सर्वांना तुमच्या करिअरकरिता, फ्युचरकरिता शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.